शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने लोकसभा निवडणुकीसाठी 20 उमेदवार जवळपास निश्चित केले आहेत. पक्षफुटीनंतर ठाकरेंसोबत राहिलेल्या 5 खासदारांना पुन्हा तिकीट देण्यात आलं आहे. तर 1.5 महिन्यापूर्वी हत्या झालेल्या अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकर यांना उत्तर मुंबईतून उमेदवारी देण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. तर मुंबईत लोकसभेच्या एकूण 6 जागा आहेत. त्यापैकी 5 जागा उद्धव ठाकरे यांची शिवसेना लढणार आहे. वायव्य मुंबईचे खासदार गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना तिकीट जाहीर झालं आहे. गजानन कीर्तिकर सध्या शिंदे गटात आहे. तर ठाण्यातील 3 पैकी 2 जागांवर शिवसेनेने उमेदवार निश्चित केले आहे. तर आता कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळणार ते बघूया. बुलढाणा नरेंद्र खेडेकर, यवतमाळ संजय देशमुख, हिंगोली नागेश आष्टीकर, परभणी संजय जाधव, रायगड अनंत गीते, धाराशिव ओमराजे निंबाळकर, सांगली चंद्रहार पाटील, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत, छत्रपती संभाजीनगरमधून अंबादास दानवे, मावळमधून संजोग वाघेरे, शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, नाशिक विजय करंजकर, पालघर भारती कांबडी, कल्याण केदार दिघे, ठाणे राजन विचारे, मुंबई उत्तर तेजस्वी घोसाळकर, मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तिकर, मुंबई उत्तर पूर्व संजय दिना पाटील, मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई आणि मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत यांची उमेदवारी जेमतेम निश्चित मानली जात आहे.